Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
आज आहे 11 जानेवारी आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला 5वा गुरुवार. आपल्याला यंदा 5 गुरुवार माता लक्ष्मीची सेवा करायची संधी मिळाली होती आणि आज गुरुवारचं असं प्रत्येकाने उद्यापन हे केलेलं असेल. आता उद्यापन केल्यानंतर आपण जे कळश आहे किंवा जी पूजेची मांडणी आहे ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी म्हणजे आपल्याला उद्याही उचलायची आहे. तर आपल्याला ह्या पूजेच्या मांडणीमध्ये ज्या वस्तू असतात जशी की पानं असतात, नारळ असतो, पाणी असतो, ह्या सर्व वस्तूंचं काय करायचं त्याची तर तुम्हाला मी माहिती देणारच आहे. पण ह्या कळशातलं जो पाणी असतो त्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तो केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. उद्या म्हणजे शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान केल्यानंतर आपल्याला हा कळश जो आहे त्याच्यातला जो नारळ आहे तो आपल्याला उचलायचा आहे. पण तो नारळ आपल्याला फोडायचा नाही आहे, कारण आपण जे आहे त्याला लक्ष्मी स्वरूपात पूजा केलेली असते, म्हणून तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. बरीच लोकं त्याला फोडून खातात, पण तसं करू नये. त्याचबरोबर आपण कलशामध्ये 5 पानंही ठेवत असतो, तर ती 5 पानं आपल्या घराच्या 5 दिशेंना ठेवायचं. एक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून ठेवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन जे आहे ते आपल्या प्रवेशद्वारामधूनच होत असतं. आणि ही जी पानं आहेत आपण ह्याच्यावर माता लक्ष्मीची सेवा केलेली असते आणि म्हणून ते अभिमंत्रित झालेली असतात. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला हे 5 दिशांनी आपल्या घराच्या 5 दिशेला जे आहेत आपल्याला ही पानंही ठेवायची असतात. आणि ती लगेचच म्हणजे आज उद्या शुक्रवारी आपण सकाळी जी ती ठेवली तर लगेच ती काढून घेऊ नका, आपल्याला ती दिवसभर तशीच तिकडे ठेवायची आहेत. त्यानंतर जो कळशातला पाणी आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. पण कसं शिंपडायचं आहे त्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला त्या कळशामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं आहे, कारण आंब्याचं पान हे सुद्धा मांगल्याचं प्रतीक आहे, शुभ प्रतीक आहे. आणि म्हणूनच आंब्याच्या पानाने आपल्याला संपूर्ण घरामध्ये हे पाणी जे आहे ते शिंपडायचं. म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं. त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्यावर सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे, कारण जेव्हा आपण ह्या कळशामध्ये नारळ ठेवतो आणि त्या नारळाला लक्ष्मी स्वरूप पूजा करतो आणि त्याचबरोबर आपण त्या दिवशी तिथे बसून पोथी वाचतो, माता लक्ष्मीची आरती करतो, अष्टकमचं पठण करतो, अजून पण विविध प्रकारच्या आपण सेवा ह्या माता लक्ष्मीच्या करत असतो. त्यामुळे ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित झालेलं असतं. आणि म्हणूनच जर आपण हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडलं, आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांवर शिंपडलं, तर त्यामुळे जेवढी पण आपल्यामध्ये नकारात्मकता असते की आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ती दूर होण्याचं काम हे पाणी करत असतं.
आणि जे उरलेलं पाणी आहे ते तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकतो. आता ज्या कलशामध्ये आपण पाणी भरलेलं असतं त्याच्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणंसुद्धा टाकलेलं असतं, तर ते नाणं जे आहे ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. एखादा लाल कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये जे आहे हे नाणं ठेवा आणि हे आपल्या पर्समध्ये ठेवा. असं केल्यामुळे जे आहे आपल्याकडनं वायफळ खर्च तर होतच नाही, पण आपली पर्स जी आहे ती कायम भरलेली राहते. त्याचबरोबर जी पोथी आहे ती आपल्याला प्रत्येक गुरुवारी वाचायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारची व्रतकथा जी आहे प्रत्येक गुरुवारी वाचल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या कधीही येत नाही. तर ह्या रीती जे आहे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं जे आपण व्रत केलं आहे त्याचं उत्तर पूजा ही करायची आहे. शुक्रवारी म्हणजे उद्या आपल्याला ही उत्तर पूजा करायची आणि त्याच वेळेस ह्या कळशातल्या पाण्याचा हा प्रभावी उपाय करायचा. तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दारिद्र्य हे निघून जाणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.